shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा मा दुर्गा मा कात्यायनीच्या रूपात प्रकट झाली होती, जिने महिषासुराचा वध केला होता, हा नवरात्रीचा 6वा दिवस आहे जो मा कात्यायनीला समर्पित आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला म्हणजेच 8 ऑक्टोबर रोजी आपल्याला मा कात्यायनीची पूजाही करायची आहे. मा कात्यायनी हे मा दुर्गेचं उग्र स्वरूप आहे. तिने पृथ्वीवरून दुष्ट आत्म्यांना संपवण्यासाठी जन्म घेतला. तिनेच महिषासूर राक्षसाचा वध केला होता. मा कात्यायनीचा सन्मान करण्यासाठी सर्व देवतांनी आपली शस्त्रे मा दुर्गाला दिली. माता कात्यायनी ही योद्धा देवी म्हणूनही ओळखली जाते, जी सामर्थ्य आणि ऊर्जा याने परिपूर्ण आहे आणि सर्व दुष्ट आत्म्यांशी लढते आणि शेवटी तलवारीने महिषासूर राक्षसाचा शिरच्छेद करून त्याचा वध केला आणि म्हणूनच तिला महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखले जाते. देवी कात्यायनीला 4 हात आहेत. 2 हातात तलवार, कमळाचे फूल आणि दुसरा हात अभयमुद्रेचा रूपात असून ती सिंहावर स्वार होऊन हजारो सूर्याप्रमाणे चमकते. मा कात्यायनी ही बृहस्पतीची अधिपती आहे. मा कात्यायनी ही सर्वात दयाळू देवी आहे, जी भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. असे मानले जाते की जे लोक इच्छित पती किंवा जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांनी मा कात्यायनीची पूजा केली पाहिजे, कारण ती भक्तांना त्यांच्या इच्छानुसार आशीर्वाद देते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील भांडणं, इडापिडा, शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष तर संपणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. सर्वप्रथम आपल्याला दुर्गा देवीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच देवीला लाल फुलं अतिशय प्रिय आहेत, म्हणून आवर्जून आपल्याला जास्वंदाचं किंवा तुम्ही गुलाबाची फुलंही देवीला अर्पण करू शकतात. या दिवशीचा नैवेद्य जो आहे तो मधाचा आहे, तर आपल्याला मधाचा नैवेद्य हा देवीला अर्पण करायचा आहे. मधाचा नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे आपल्याला सौंदर्याची प्राप्ती होते, तसेच आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच या दिवसाची जी माळ आहे ती आहे करंदळीच्या फुलांची माळा आपल्याला देवीला अर्पण ही करायची आहे.
तसेच या दिवशी तुम्ही देवीला 5 शृंगाराच्या वस्तूसुद्धा अर्पण करू शकता, जसं की हळद, कुंकू, मेहंदी, साडी, टिकली किंवा अविवाहित मुली असतील ज्यांना इच्छित जोडीदार हवा असेल तर त्यांनीसुद्धा आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ह्या 5 16 शृंगारापैकी ज्या वस्तू असतात त्या देवीला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कात्यायनी देवीचा मंत्र 108 वेळा बोलायचा आहे. ओम देवी कात्यायन नमः, ओम देवी कात्यायन नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या तर सर्व सेवा आपल्याला दिवसभरामध्ये करायच्या आहेत आणि जो उपाय आपल्याला करायचा तो आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजायची जी वेळ असते, तिने सांजेची वेळ असते, त्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रवेश करत असते आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक नवरात्रीमध्ये विविध उपाय करतात, परंतु जर तुम्हाला मा दुर्गाचा विशेष आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला लवंगासंबंधित अतिशय सोपे काही उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते आवर्जून करायचे आहेत. ज्योतिषशास्त्रातही याचे वर्णन अत्यंत चमत्कारिक केलेले आहे. नवरात्रीमध्ये लवंगासंबंधित उपाय केल्याने तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात, तसेच माता दुर्गाची कृपा देखील तुमच्यावर तसेच तुमच्या कुटुंबावर राहते, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर नांदतं. तर हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तसेच आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेणाची गौरीही टाकायची आहे, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवासही करत असते. आता काही कारणास्तव तुमच्याकडे शेणाची गौरी नसेल तर थोडेसे तांदूळ घ्या आणि त्यावर आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते की आवर्जून प्रत्येक उपायामध्ये भीमसेनी कापूरच वापरत जा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच हिंदू मान्यतानुसार घरात कापूर जाळल्याने पितृदोषही कमी होतो. आणि जेव्हा आपण गाईच्या शेणावर कापूर ठेवून तो जाळतो त्यामुळे बाहेरील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याशिवाय आपल्या घराला किंवा आपल्याला लागलेली जी नजर दोष आहे तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत ती सतत चिडचिड करत असतील, आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील तर घरामध्ये नियमित कापूर जाळल्याने ती चिडचिडसुद्धा कमी होते. त्यानंतर आपल्याला काय करायचं, 2 लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या आपण लवंगा घेणार त्या अखंड असाव्या, त्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या 2 लवंगासुद्धा आपल्याला त्या कापूरमध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केलेला जो दिवा आहे त्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 ते 2 थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे आहेत. कारण लवंगा, कापूर तसेच तूप ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. एकदा कापूरमध्ये आपण जेव्हा तूप टाकतो त्यामुळे प्रचंड धूर हा तयार होतो. आता काही वेळाकरता आपल्याला ही कापूरदानी तिथेच देवघरासमोर ठेवायची, त्यानंतर तिकडनं आपल्याला उचलायची आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो आपल्याला फिरवायचा. आपल्याला फिरवताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप करत आपल्या संपूर्ण घरामध्ये ही कापूरदानी जी आहे ती फिरवायची. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ही कापूरदानी जी आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरबरोबर ह्या वस्तू जाळतो तसेच मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता हा कापूर जेव्हा शांत होईल तेव्हा ह्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या वस्तू आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन आपल्याला फेकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. लवंगांपासून केलेल्या प्रत्येक उपायाचा 100% आपल्याला फायदा हा होत असतो. तसेच तुम्ही जेव्हा दुर्गा देवीची आरती करणार असतील तेव्हा दिव्यामध्ये आवर्जून 2 लवंगा ठेवा आणि त्यानंतर तुम्ही दुर्गा देवीची आरती करा. असं केल्याने घरामध्ये नकारात्मकता जी असते ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नसेल, वारंवार अडथळ्यांना सामोरं जावं लागत असेल तर नवरात्रीतल्या कोणत्याही दिवशी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्यात. आपल्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा त्या उतरवायच्यात आणि त्यानंतर कोणत्याही मा दुर्गेच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला त्या लवंगा ज्या आहेत त्या देवीला अर्पण करायच्यात. असं केल्यामुळे तुमच्या करिअरमध्ये येणारे ज्या अडथळे आहेत, अडचणी आहेत त्या समाप्त होऊन तुमची भरभरून प्रगती.
तर हे काही छोटे छोटे उपाय जे आवर्जून करायचे, हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता दुर्गाची विशेष कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.